trending आणि स्टायलिश अशी वस्तू आपण आज तयार करणार आहोत. तर 6 बाय 7.5 इंच याचं मेजरमेंट आहे. वरच्या बाजूने मी शिवून घेतलेलं आहे आणि फोल्ड करून घेतलेलं आहे, सगळ्या बाजू शिवून घेतलेला आहे. त्यानंतर 1 इंचावरती मार्किंग करून कटिंग करून घेतलेलं आहे. 7.5 इंचाची झीप घेतलेली, त्याला ऑलरेडी एक रनर टाकून घेतलेला आहे. झीप जी आहे ती 3 इंच 3 नंबरची आहे. तर इथे 4 पीस घेतलेले आहेत मी आणि सगळ्यांचं मेजरमेंट सेम आहे, 7.5 बाय 13 इंच. वरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचे सगळे पीस आणि 2 पीस आधी घ्यायचे. त्यानंतर ज्याला झीप लावलेला आहे तो पीस घ्यायचा, तो सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा. त्यानंतर हे सगळे पीस जॉईन करायचे. त्यानंतर हे उरलेले पीस त्यावरती ठेवायचे, झीपवरती सरळ भाग ठेवायचा कपड्याचा. त्यानंतर आतून कपडा बाहेर काढून घ्यायचा आणि आपली सुंदर अशी चंची तयार झालेली आहे. आजीचा बटवा आपण आज तयार केलेला आहे. हा जो आहे तो 4 पॉकेटवाला आपण बटवा आज बनवलेला आहे. तर हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, बऱ्याच दिवसापासून कमेंट्स येत होत्या, त्यामुळे मी हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.